या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
निमगाव सावा येथे रंगला महिलांचा भव्य दिव्य हळदी कुंकू समारंभ. ग्रामपंचायत निमगाव सावा, स्त्री शक्ती महिला ग्रामसंघ निमगाव सावा व दिलीप वळसे पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय निमगाव सावा यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी संध्याकाळी चार ते सात या वेळेत हा भव्य दिव्य हळदी कुंकू समारंभ साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने नारायणगाव येथील माननीय निवेदिता डावकर मॅडम यांनी महिलांना व्यावसायिक मार्गदर्शन केले. त्याचबरोबर यावेळी विविध खेळांच्या स्पर्धा घेऊन उपस्थित महिलांना तीन वेगवेगळी आकर्षक बक्षिसे देण्यात आली. सर्व धर्म समभाव या मूल्याची जोपासना करत हिंदू, मुस्लिम व विधवा महिलांच्या सहभागाने हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या वेळी माननीय कविता संदीपान पवार आणि त्यांच्या सहकारी भगिनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होत्या.